मी पोलादपूर तालुका रहिवासी संघाचं मनापासून अभिनंदन करतो की एवढ्या प्रचंड संख्येमध्ये शहरामध्ये आलेल्या आपल्या तालुक्यातील लोकांना एकत्रित करण्याचं मोठं काम पोलादपूर रहिवासी संघाने केलं, त्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो. कारण आपल्या गावापासून एकदा लांब गेलो तर आपली जीवाभावाची मातीतली माणसं एकत्रित भेटली की एक वेगळा ओलावा आणि जिव्हाळा त्याला असतो. आपण कुठेही गेलो तर पहिले विचारतो तुझं गाव कोणतं, मग त्या ठिकाणी आपण विचारतो जिल्हा झाला की तालुका कुठला, आणि मग जेव्हा तालुक्यातला माणूस, गावातला माणूस ज्या वेळेला आपल्याला भेटतो त्यावेळेला एक वेगळं समाधान त्या ठिकाणी असतं. आणि तेच समाधान आज माझ्या मनामध्ये आहे की माझ्या गावातली लोक त्यांचं दर्शन या निमित्तानं मला झालं. खरं म्हणजे पोलादपूर तालुका रहिवासी संघाचं मी मनापासून कौतुक करेन, अभिनंदन करेन. ज्या दिवसापासून माझा त्यांच्याशी संपर्क आला त्या दिवसापासून सतत तालुक्यातल्या लोकांचं मुंबई पुण्याला आपल्याला संघटन करायचं आहे, या संघटनेच्या माध्यमातून इथल्या लोकांना वेगवेगळ्या उपक्रमात जॉईन करायचं आहे आणि वैयक्तिक सुखदुःखामध्ये आपला माणूस म्हणून त्या ठिकाणी जिव्हाळ्याचे संबंध प्रस्थापित करायचे आहे. ही भूमिका सातत्यानं या व्यासपीठावर आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची राहिलेली आहे. खरं म्हणजे आज कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. मी येत असताना बघत होतो माझ्या महिला भगिनी सगळ्या गजरे घालून आलेत, मागून आलो तर सगळ्यांचे गजरे आहेत आणि चांगल्या नटून थटून आपल्याकडे आपला सांस्कृतिक कार्यक्रम घरगुती असला की जातो, त्याच भावनेनं मनापासून माझ्या या बहिणी भगिनी आल्या त्यांना मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो. कारण शेवटी काम करत असताना महिलांचा सहभाग, मग ती पत्नी असेल, ती बहीण असेल, ती आई असेल, हा जर त्या ठिकाणी असेल तर काम करायला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी प्रेरणा मिळते. मी जगदाळेंचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करेन, मेढेकरांचं, की ज्या वेळेला त्यांचा सत्कार या ठिकाणी होत होता त्यावेळेला त्यांनी पत्नीला त्या ठिकाणी बोलवलं, त्यानंतर आईला बोलवलं. कारण शेवटी उद्योग धंद्यामध्ये पुढे जात असताना आपल्या सहचरणीची साथ त्या ठिकाणी लागते, आपल्या मातोश्रीचा आशीर्वाद त्या ठिकाणी आपल्याला लागतो. त्या भावनेतनं त्या ठिकाणी त्यांनी आपल्या पत्नी आणि भगिनी मातोश्रीला या ठिकाणी बोलावलं. आणि हा संस्कार आहे, हा संस्कार आपल्या मातीतला आहे, आपल्या पोलादपूरच्या मातीतला आहे. पोलादपूरला रायगड जिल्ह्याला एक ऐतिहासिक अशा प्रकारची पार्श्वभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी याच आपल्या रायगड किल्ल्यावर आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी गडकिल्ले होते, परंतु विश्वासाची माणसं कुठे आहेत तर ती रायगडला आहेत, महाडला आहेत, पोलादपूरला आहेत. म्हणून राजांनी आपली राजधानी रायगडला त्या ठिकाणी केली. हा आपल्यावरचा विश्वास आणि ह्या आपल्या त्या ठिकाणच्या निष्ठा आहेत. गड आला पण सिंह गेला जेव्हा पोलादपूरचं नाव सांगतो त्यावेळेला आमचं नरवीर तानाजी मालुसरेंचं नाव आपल्या आपल्याला आठवतं की रायबाचं लग्न असताना त्या ठिकाणी राजाने सांगितलं स्वारी करायची आहे. त्यावेळेला या ठिकाणी नरवीर तानाजी मालुसरे यांनी सांगितलं की पहिलं राजे तुमचं काम आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. हे सांगणारा नरवीर तानाजी मालुसरे हे आपल्या या ठिकाणच्या तालुक्यातले उमरठचे त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून अशी पार्श्वभूमी असणारा आपला हा तालुका आहे आणि या तालुक्यातील लोकांना भेटावं, तुमच्याशी संवाद साधावा, तुमचं काय चाललंय समजून घ्यावं, आणखी काय आपल्या योजना आहेत त्या योजनांना मार्गदर्शन व्हावं, आपल्याला काही सहकार्य लागलं तर ते सहकार्य करावं. या भूमिकेतनच अरविंद चव्हाण मी या ठिकाणी आलोय.
टक्के स्त्रिया आहेत तुमच्या मागे, वीस टक्के मुला, सगळ्या पुरुषांच्या. आणि उद्योजक म्हणून आपण सत्कार केला तर पहिलं बायकोला आणि आईला बोलवायला लागलं, कारण तुमच्या पण उद्योजकाच्या यशस्वी मागे तुमच्या स्त्रिया आहेत. आज आपण हळदी कुंकाचा समारंभ आहे आणि जर तुम्ही बघितलं तर स्टेजवरनं जर आम्ही बघितलं तर रंगीबेरंगी सगळा उत्साह असल्याशिवाय तुमच्या कार्यक्रमाला शोभा नाही आणि तो ऐंशी टक्के रंगीबेरंगी उत्साह तुमच्या मागे बसलेला आहे, हा मला स्टेजवरनं दिसतोय. मी माझ्या समस्त देवाभाऊंच्या सगळ्या बहिणींचं स्वागत करते या कार्यक्रमामध्ये. माझ्या भागामध्ये खूप सारे आपल्यातले सगळे लोक माझ्या भागामध्ये राहतात. या निमित्ताने, या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला सगळ्यांची आभार मानायची पण एक संधी मिळाली. चार वेळा प्रवीण भाऊ आणि प्रचंड मतांनी आणि प्रत्येक वेळेस माझ्या भागातले कोकण रहिवासी संघ सगळे लोक माझ्या मागे उभे राहिले, त्यांचे आभार, जाहीर आभार मानायची संधी आज तुम्ही मला दिली, त्याबद्दल मी तुमचेही आभार मानते. या कार्यक्रमामध्ये आत्ताच प्रवीण भाऊंनी सांगितलं की मी यांना पंचवीस लाख रुपये दिलेले आहेत आणि ताई पुढचं सगळं काम करण्याची जबाबदारी तुमची. प्रवीण भाऊ तुम्ही सांगितलंय म्हणजे तुमची आज्ञा आहे, काही असेल तरी आपण या सगळ्यांचं काम पूर्ण करू, ही ग्वाही या निमित्ताने देते. आणि हे सगळे रहिवासी, मला नेहमी असं वाटतं की इतकी एकी आहे ना, समाजात जेव्हा एकी असते तेव्हाच समाज पुढे जातो, नाहीतर जर एकमेकांचे पाय खेचायला लागले तर समाज पुढे जात नाही. पण नेहमी समाज जेव्हा एकत्र येऊन पुढे जात असतो, तसं जसं नदी ही सागराला मिळाल्याशिवाय तिचं पूर्णत्व होत नाही, तसं समाजाने पण त्यांचा समाज एकत्र करून नुसतं समाजात न राहता सर्व समाजामध्ये पुढे जाऊन मिळालं पाहिजे, तरच तो समाज अजून मोठा होतो. हे या निमित्ताने मी तुम्हाला सांगते. जर आपल्या समाजाची उन्नती प्रगती करायची असेल तर आपण जशी आपल्या समाजाची वज्रमूठ बांधतो तर ती वज्रमूठ घेऊन आपण बाकीच्या समाजांबरोबर पण एकत्रित आलो तर आपण अजून मोठे होऊ. ही ग्वाही मी एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला देते. नेहमी कोकणच्या संघाच्या जेव्हा जेव्हा कार्यक्रमामध्ये जाते तेव्हा तेव्हा मला खूप आनंद होतो की सगळे लोक इतके इथे आलेत, राहिलेत आणि एकत्र होऊन राहिलेत. राजू आमचा नेहमी कार्यक्रम सगळे करत असतो आणि त्याच्यामुळे मला सगळ्यांशी भेट होते. आपल्या इंदिरा नगरमध्ये पण विनायक आज नाही आहे इथे, पण विनायक कायम असतो या सगळ्याच्या मध्ये आणि तुमची सगळ्यांची भेट त्या निमित्ताने होते. तुमचा सगळा समाजाच्या पाठीमागं मी उभी राहील, माझ्या मागे तुम्ही आहे तसेच उभं राहा, एवढंच सांगते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुण्यामध्ये राहणाऱ्या पोलादपूर वासियांच्या वतीनं आजचा हा स्नेह मेळावा आहे आणि तसं प्रत्येक वर्षी पोलादपूर पुणेवासी त्या ठिकाणी अशा प्रकारचं स्नेहसंमेलन आपल्या कुटुंबासमवेत घेत असतात आणि त्यानिमित्तानं कामाधंद्यानिमित्त या ठिकाणी आलेला पोलादपूरचा रहिवासी कौटुंबिक वातावरणात या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम करतात. मग वेगवेगळ्या महिलांसाठी कार्यक्रम असतात, वेगवेगळ्या प्रकारचे सत्कार समारंभ असतात आणि एकंदर आपला जिव्हाळा त्या ठिकाणी ठेवण्यासाठी हा कार्यक्रम त्यांना उपयुक्त होतो. मग त्या ठिकाणी असणारा आपला पैठणीचा कार्यक्रम असो, यावर्षी तर त्यांनी जोरात कार्यक्रम घेतलाय. म्हणजे आमच्या आमदार ज्या मंत्री झाल्यात त्या असतील, भरत शेठ असतील, माधुरीताई, मुरली मोहोळ या सगळ्यांचा सत्कार या निमित्तानं करून त्यांच्याशी पण एक कौटुंबिक नातं प्रस्थापित व्हावं आणि पुन्हा इथल्या राहणाऱ्या रहिवाशांना त्यांची मदत, मार्गदर्शन आणि स्नेह मिळावा अशा प्रकारचा उद्देश यामागे असतो. आणि हे सर्व पोलादपूर रहिवासी संघाची सारी मंडळी अत्यंत जीवाभावाने या ठिकाणी काम करतात, एकमेकांच्या सुखदुःखाशी समरस असतात. इथे शहरात राहत असले तरी आपल्या गावाच्या मातीची ओढ त्यांना असते आणि गावच्या विकासासाठी सुद्धा ते आपलं संघटन त्या ठिकाणी कामी लावतात.
कालचा जो निकाल लागला आणि संजय राऊतांनी आरोप केला की महाराष्ट्र पॅटर्न, महाराष्ट्र पॅटर्न म्हणजे नेमकं काय आणि कालचा निकाल लागला त्याकडे तुम्ही कसं बघता?
संजय राऊतनी त्या ठिकाणी मूर्खपणासारखं बोलणं बोलणं बंद करावं. पराभव हे होत असतात, ते मोठ्या मनाने स्वीकारायचे असतात आणि पुन्हा कामाला लागून संघटन बांधून विजय प्राप्त करायचा असतो. परंतु संजय राऊत आणि त्यांच्या पक्षाचं मनोबल एवढं खचलंय, ते एवढे हतबल झालेत, ई व्ही एम आणि अशा प्रकारच्या टीका करण्यापलीकडे त्यांना काही सुचत नाही. आज एवढा दैदिप्यमान विजय दिल्लीकरांनी दिलाय, केजरीवालांनी सुद्धा तो स्वीकारला, भाजपचं अभिनंदन केलं, पण तशा प्रकारचे संस्कार संजय राऊतवर असते तर त्यांनी मोठ्या मनानं पराभव स्वीकारून भाजपचं अभिनंदन केलं असतं.
आपण भूमिपुत्र आहात पोलादपूरचे, तर इकडे काय संदेश द्याल की?
नाही, इथे ते एकत्रित होऊन इथल्या सुखदुःखाशी एकमेकांच्या समरस आहेतच. त्यांनी इकडे लवकरच त्यांचं कार्यालय प्रस्तावित आहे, ते एकत्रित झालं तर इथल्या लोकांच्या प्रश्नांसंदर्भात ते कार्यरत राहतीलच, परंतु ज्या मातीतनं आलेत त्या मातीसाठी सुद्धा इथलं संघटन काय करू शकेल काय ते त्यांनी करावं, अशा प्रकारच्या मला त्यांना शुभेच्छा असतील. कारण गावाकडचा माणूस हा शहरात जातोय, गावं ओस पडलेत, त्याच्यामुळे गावच्या ठिकाणी विकास, त्यांना रोजगार हे करण्यासाठी मुंबई पुणेकरांनी आमच्या सर्व संघटनांनी ताकदीनं काम करावं असा त्यांना माझा सल्ला असेल, विनंती असेल.